Namaskar. Ladaki Bahin व Ladaka Bhau आजकाल फारच चर्चेत आहे. पण आपल्याकडे पहिल्यापासूनच बहीण कायम लाडकीच असते व भाऊ देखील नेहमी लाडकाच असतो. लाडक्या बहीण भावाचा महत्त्वाचा सण म्हणजे रक्षाबंधन किंवा Rakhi poornima. युगानुयुगे Rakhi poornima साजरी होत आली आहे. लाडक्या बहिणीकडून लाडक्या भावाच्या मनगटावर प्रेमपूर्वक बांधला जाणारा रेशमी धागा म्हणजे राखी. काळानुरूप राखीचे स्वरूप सतत बदलत आले आहे, परंतु राखी बांधण्यामागे मायेची भावना मात्र अजूनही टिकून आहे. बदलणाऱ्या राखीच्या स्वरूपानुसार आपल्या निकिता दुकानात राखीच्या असंख्य व्हरायटी उपलब्ध आहेत. रेशमी दोरा व गोंड्याच्या राख्यापासून ते मोत्यांच्या राख्यांपर्यंत साऱ्या नवीन व्हरायटी आपल्याला इथे पाहायला मिळतील. लहान मुलांना आवडतील अशा कार्टूनच्या राख्या, लहान मुलांच्या राखींमध्ये विविध प्रकारचे मुलांना आवडणारे कार्टून डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतील. मुलांना आकर्षित करतील अशा पद्धतीचे वेगवेगळे रंग, डिझाईन किंवा लाईटच्या राख्या देखील आपल्याकडे मिळतात. याशिवाय वैशिष्ट्यपूर्ण अशा कपल राख्या देखील आपल्याकडे मिळतात. या राखीला Bhaiya Bhabhi rakhi असेही म्हणतात. आपल्या लाडक्या भावाला व प्रिय वहिनीला ही राखी बांधली जाते. एक दुसऱ्याला मॅच होईल असे यांचे डिझाईन असते. ऑनलाईन अशा राख्या मोठ्या प्रमाणात विकल्या जातात, परंतु यांच्या किमती ऑनलाईन खूपच जास्त असतात. पण आता आपल्याला अतिशय योग्य किमतीत या राख्या आपल्या दुकानात मिळतील. या व्यतिरिक्त रेग्युलर राखी आपल्या निकितामध्ये 10 रुपयांपासून मिळते. खड्यांच्या, मोत्यांच्या, रंगीत धाग्यांच्या अशा सगळ्या लेटेस्ट डिझाईनच्या राख्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. होलसेलमध्ये जास्त क्वांटिटी खरेदी करायची असल्यास यावर स्पेशल डिस्काउंट देखील दिला जातो. ऑनलाईन या सर्वच राखी आपल्यापेक्षा चौपट ते आठपट जास्त किमतीत मिळतात. तसेच ऑफलाईन मार्केटमध्ये जेव्हा आपण बाजारात राखी खरेदी करतो तेव्हा किमतीमध्ये फारच घासाघीस करावी लागते व राखी विक्रेते देखील आपल्याला कमी जास्त किंमत करून देतात. परंतु आपल्या दुकानात असे काही वातावरण ठेवलेलेच नाही. आपल्या दुकानात राख्यांच्या किमती अतिशय योग्य ठेवण्यात आलेल्या आहेत. आपल्याकडे राखी खरेदी करताना महिला निश्चिंत व समाधानी असतात. तरी एकदा आपण दुकानाला भेट देऊन खात्री करू शकता. विक्रीसाठी होलसेलमध्ये राखी पाहिजे असल्यास आमच्याकडून दिली जाईल. तसेच आपल्याला घरपोच राख्या पाहिजे असतील तर कुरिअरमार्फत होम डिलिव्हरी दिली जाते. अधिक माहितीसाठी व्हिडिओखाली दिलेल्या फोन नंबरवर संपर्क करू शकता. तसेच अशा वैविध्यपूर्ण वस्तूंची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या निकिता तुळशीबाग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवू शकता. धन्यवाद.